Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उडीद आणि मुगाचे पापड. त्यासाठी मी ह्या दोन्ही डाळी मिक्स करून घेतलेल्या आहे, 1 किलो उडदाची आणि 1 किलो मुगाची. आता आपण ह्या डाळीला थोडं उन्हामध्ये वाळवू आणि दळून आणू. ही डाळ आपण दळून घेतलेली आहे. आता आपण हिला एका पातेल्यात काढून घेऊ. ह्याच्यामध्ये आता आपण पापड मसाला टाकू. हे 2 किलो पीठ आहे. 2 किलो पिठासाठी 2 पापड मसाल्याचे पॅकेट लागतात. 2 पॉकेट आपण टाकून घेतलेले आहे. एक पॉकेट 100 ग्रामचं असते. हे 2 किलोला 2 पॉकेट लागतात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ चिकट असतं, त्यामुळे ह्याला व्यवस्थित घट्ट तिंबायचं, थोडं पण सैल तिंबायचं नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ चिकट असतं, त्यामुळे ह्याला व्यवस्थित घट्ट तिंबायचं, थोडं पण सैल तिंबायचं नाही. आपला उंडा तिंबून तयार आहे. आता आपण ह्याला अर्धा एक तासासाठी हवाबंद डब्यामध्ये मुरत ठेवून देऊ. पण हा उंडा घेतलेला आहे त्या मोठ्या उंड्यातला तोडून आता आपण ह्याला असं लाटण्याच्या साहाय्यानं थोडं नरम करून घेऊ. थोडंसं त्याला तेल लावायचं, थोडंच तेल लावायचं. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये पण हा उंडा असा ठेसून घेऊ शकता. मी पोळपाटावरच तुम्हाला हा नरम करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अशी याची लेवाटी मी तयार केलेली आहे. आता आपण ह्याच्या लाट्या करून घेऊ. सर्व लाट्या एक समान आल्या पाहिजे. आता आपण ह्याची अशी लाटी तयार केली. आता आपण अशा सर्व असे करून घेऊ.
आपल्या लाट्या बनवून तयार आहेत. तवरक मी इतक्याच लाट्या केलेल्या आहेत. आपल्याला पूर्ण लाट्या अशा प्रकारे करून घ्यायच्या आहेत. चला आता आपण पापड करून घेऊ. हे पापडाचंच पीठ आहे. आपण त्याच्यामध्ये ही लाटी अशा प्रकारे बुडून घेऊया आणि पापड लाटायला सुरुवात करू. इतका पापड तयार झाल्यानंतर हा पापड आपण असा टाकायचा आहे आणि फक्त असा साईड साईडनंच लाटायचा आहे. त्यामुळं मध्यभागी पापड फाटत नाही आणि जर आपण तसा लाटला तर मध्यभागी पापड फाटतो. तुम्ही पाहू शकता पापड लाटून झालेला आहे, किती पातळ पापड झालेला आहे. अशा प्रकारे आपण आता सर्व पापड लाटून घेऊ. पापड बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पण या पापडाला थोडंसं ऊन देऊत. हे बघा, पापड उन्हाला टाकलेले आहेत. आता हे पापड चांगले गरम झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. झाले हे पापडांना असं थोडंसं ऊन दिलं की पापड व्यवस्थित राहतात, वर्षभर चांगले टिकतात.